नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मगच्या येणाऱ्या भागात असं पाहायला मिळणार आहे की आता अर्जुन घरी आलेला असतो आणि कल्पना त्याला सांगत असते की अर्जुन, आता तू चिडचिड करू नकोस हा. घरी म्हणजे एकदम वातावरण असं छान शांत असायला पाहिजे. मग त्याला काहीच कळत नाही आहे, तो शांत बसतो आणि सायली त्याच्याकडे बघून असं डोळे हे करते, मग तो शांत बसतो. आता येणाऱ्या भागात असं पाहायला मिळणार आहे की अर्जुन आणि सायली त्यांच्या बाळाचं स्वप्न बघत असतात. सायली म्हणत असते की ना ते कसं होणार आहे ते तुम्हीच का ठरवता, ते त्याला कळू ठरवू दे ना, तो मोठं झाल्यावर काय का होईना, तो ना असा आकाशात उंच भरारी घेईल आणि आपण बघत उभारू, पूर्ण आजी, तुम्ही, आई, बाबा सगळेजण. आणि अर्जुनसुद्धा म्हणतो इकडे मधुभाऊ, कुसुमताई सगळेजण. मग ते म्हटल्यावर मग आपण दोघे हे बघा आमचं बाळ असं म्हणू, असं सायली म्हणते. दोघांना पण माहीत नसतं की ते दोघं स्वप्न बघत असतात, पण असं छान वाटत असतं त्या दोघांनासुद्धा. मग दोघं हसत हसत एकमेकांकडे असे टाळी वाजवतात. मग तितक्यात त्या दोघांना कळतं की आपण पाहिलेलं स्वप्न आहे ते सत्यात उतरेल का असं दोघांना वाटत असतं. बघूया येणाऱ्या भागात काय घडेल.